लोकांना मोर बघायला भेटत नाही आणि आमच्या वटीवरती मोर आलाय.
पाहू शकता बघा कसला कलर भारी आलेला आहे.
म्याव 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 म्याव.
कागदामुळे काळोख येतो. नको असं कुत्र्याला बोलतो. आमच्याकडे मच्छी आली, आम्ही इकडे मांदेली असे घेऊन आले बघा, मस्त असे फ्रेश मांदेली. आता साफ करून घेते आणि टाकते त्यांना.
आणि इकडे मांजरे सुद्धा आलेत.
हो, मच्छी दिसली म्हणजे मांजर लगेचच येतात.
मच्छी दिसली की धावल्या मांजरे. तप.
थोडं पाणी आलं का नाही? अशी ताजी ताजी मच्छी मुंबईला असतात तशी कलर केलेले असतात आणि इकडे अशी ताजी ताजी एकदम. अशी ह्याची मांदेलींची अशी खवलं काढून घ्यायची अशी.
आणि आपल्या गावाला कसं समुद्रकिनारा जवळ आहे.
हा, आणि कसे केळशीला लगेच मच्छी आले ना बोटी, की लगेच मच्छीवाले असे आमच्याकडे घेऊन येतात. ते जातात.
आज सकाळी बोट येते, त्याच बोटीतला मावरा लगेच घेऊन येतात.
हा, आणि मला घेऊन येतात इकडं.
हो थांब थांब भेटल.
किती मांजरं किती आल्यात बापरे. या या देता प्रत्येकाला या. या खाली तर या. या रे या खाली खाली डोका टाकला या. मग मांदेली पण देता. हट हा तू ह्या खाल्ले खाऊन झालं त्यांना बिचाऱ्यांना काय नाही देणार.
आता दुसरा आला ते.
आता त्यांना देता. हा दुसरा आला घे.
तर वाजले दुपारचे 2:15. कुठे आला? आणि आजी आणि लगेच आवाज दिला की आमच्या वटीवरती मोर आलाय. लोकांना मोर बघायला भेटत नाही आणि आमच्या वटीवरती मोर आलाय. तर बघू शकता आमच्या अंगणामध्ये मोर आलाय. हा मोर ॲक्च्युली 2-3 महिने झाले आमच्या गावामध्येच आहे आणि आमच्या फणसवाडीमध्येच असतो. त्याला खायला गावातले माणसं खायला बायला वगैरे देतात. असा मस्त दुपारचा वातावरण झाला आहे आणि त्यामध्ये आमच्या घराची इथे मोरच आहे मस्तपैकी. हा पा कुठे जायची गरज नाही ना फिरायला वगैरे.
रानामध्ये जायची गरजच नाही.
काय आहे ते
राणीबागून जाऊन मोर बघायची गरज नाही, आपल्या घरीच मोर बघायला.
<laughs> ते तिकीट घेऊन मोर बघण्यापेक्षा आमच्या गावाला या, तुम्हाला फुकट मोर दाखवतो, ते पण आमच्या घरामध्ये बसून.
आमच्या घरी, ते पण आमच्या घरी.
हा मस्तपैकी व्ह्यू असा आणि मोरसुद्धा
तर इकडे पाहू शकते बघा, मांदेली असे साफ करून घेतले आणि आता त्यांना स्वच्छ असे धुवून घेते. तर मस्तपैकी असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे बघा, मस्त आणि ताजे ताजे एकदम चकचकीत आहे बघा मांदेली.
मस्त एकदम ताजे ताजे वाटतात बघ एकदम.
कलर बघा त्यांचा पाहू शकता एकदम.
तर मांजरी साफ करून पण झालेले आहेत, कांदा पण कापून झालेले, लसूण ठेचून झालेले आहे. आता गॅस पेटूया.
चला
आणि एकदम काय अशी साधे सरळ रेसिपी आहे ना आपली आजची.
साधे सिंपल. तर आता कढई मस्त आपली तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया.
आणि इकडे मी असा बारीक ठेचून घेतलेला लसूण आहे, तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकूया. अशी गावाकडचीच आमची रेसिपी आहे, साधी सिंपल. आमच्या गावी लोक असे रानात शेतावर वगैरे जातात आणि आल्यानंतर असे पटकन मच्छी आलेली की लगेच जेवण बनवून मस्त गरमागरम खातात. तर हा इथं आता बघा कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण आपण टाकून घेऊया. छान असं ढवळून घेऊया.
आणि गावी आल्यावरती म्हावरा आल्यावरती जेवायची मजा वेगळी असते.
जेवायची काय मजाच वेगळी असतं. आता खास म्हणजे बनवणार होते मी चुलीवरती, पण काही वेळ नाही ना. आता कंपन्यातून आली आणि परत चूल आहे तिकडे, ती साफ करा परत. आता आम्ही लगेच उद्या मुंबईला जाणार आहोत, त्यापेक्षा नको म्हणते चला पटकन गॅसवरच बनवूया.
गॅसवरतीच काय ते करूया पटकन.
तर इकडे आपल्या कांद्याला असा सोनेरी कलर आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे अद्रक लसूणचे पेस्ट आहे ते आपण टाकून घेऊया. छान परतून घेऊ. आता मस्त असा सुगंध आला, एक नंबर असा. आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट. मांदेली आपण टाकून घेऊया. ते पण छान परतून घेऊ मसाल्यामध्ये.
तोंडाला पाणी सुटलं बघून, पूर्ण मसालेदार आहे.
हो, बघूनच बघा, पाहू शकता तुम्ही बघा कसला भारी वाटतंय बघा. सुकी मांदेला पण अशीच बनवली ना तर भारी लागतात, पण हा पाणी नाही टाकतात, थोडंसं पाणी टाकायचं ते पण भारी लागतात.
पाणी न टाकता ना एकदम. पण आपण कसं आता थोडा रस्सा बनवतोय कालवणसारखा.
हा, मग आम्ही त्याचा रस्सा थोडासा असा थपथपीत असा बनवून घेते. तर थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणजे मला रस्साच बनवते आता. तर तिला उकडी काढून घेऊया आणि नंतर पाहूया. तर पाहू शकता मंडळी, छान अशी इथं उकडी आलेली आहे बघा आपल्या कालवणाला. मांदेलीचा रस्सा बनवलेला आहे आणि मीठ मी आधीच टाकून घेतला, मी विसरली तुम्हाला दाखवायला, घाई गडबड पटकन टाकून घेतला. आणि आता वरतून आपण असे कोथिंबीर असं बारीक केलेलं आहे ना, ते टाकून घेऊया.
एकदम मस्त सुगंध आला म्हणजे
मस्त असा गावचा कुठला पण तुम्ही मच्छीचा कालवण सुगंधच लय भारी येतोय.
बघ ना, दिसायलाच भारी दिसतो एकदम.
असा आपला तयार झाला मांदेलीचा झटपट कालवण,
आपल्या गावची पद्धत, सोपी सिंपल, नाही वाटण आहे नाही कोणता स्पेशल मसाला आहे.
गावची पद्धत. हां, काय नाही. चला आता गॅस बंद करून घेते. तर इकडे बघा आता आम्ही जेवायला बसतो आणि इकडे अशी तांदळाची भाकरी आणि कांदा आणि इकडे मस्त असा पाहू शकता बघा कसला कलर भारी आलेला आहे.
मस्त गरम गरम कालवण,
तर इकडे मांदेलीचा
मस्त गरम गरम एकदम
गरम गरम एकदम मस्त रस्सा झालेला आहे मांदेलीचा.
रस्साची तरी पण भारी आले.
ह्याच्यामध्ये असं लिंबू पिळून घेते थोडासा. चला असं मस्त कशी मांदेलीच्या रस्स्याची आपण टेस्ट करून पाहूया.
एक नंबर ना?
मस्त, एक नंबर असं झालेलं आहे ना.
अप्पा, तुम्हाला कसं वाटलंय?
एक नंबर आहे.
एक सुरकी मारून दाखवा.
गरम नाही ना?
हा, फूक मारा मस्त.
गरम आहे.
एक नंबर यार.
एक नंबर.
गावचा
खरोखर गावी असं आला ना तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला या. आम्ही तर जेवण घेतो पटकन आणि पुन्हा आम्हाला कंपाऊंडामध्ये जायचं आहे. तर गावी आल्या ना की असंच असतं, पटकन शेतात जायचं, काम करायचं, यायचं. जर मच्छीवाले आलेले तर पटकन घ्यायचा, मच्छी बनवायची आणि पुन्हा शेतात जायचं. असे गावचं जीवन असतं कोकणातला राहणीमान. चला आता आम्ही जेवण घेतो आणि नंतर भेटूया.
चला भेटूया नंतर.